उकरवट्यावरची चर्चा जी असते ना, तर ही चर्चा ऐकूच नका, ते पाहू नका आणि आपलं डोकं खराब करून घेऊ नका. अरे ते कुकरवट्यावर बसलेले ते पाच सहा काटे दहा काटे असतात, त्याच्या माईचा पगार बबनराव लोणीकरनं केला, त्याच्या बापाचं पेन्शन बबनराव लोणीकरनं केलं, नरेंद्र मोदीजींनी सहा हजार रुपये त्या बापाला पेरणीला दिले, तुझ्या माईच्या, तुझ्या बहिणीच्या, तुझ्या बायकोच्या नावावर लाडक्या बहिणीचे पैसे आले, तुझ्या अंगावरचे कपडे आमच्या सरकारचे, तुझ्या पायातलं बूट चप्पल आमच्यामुळं आहे, तुझ्या हातातलं ते डबडं मोबाईलचं आमच्यामुळं आहे.
आ? पेन ड्राईव्ह नाही.
अरे आमचंच घेतो ना, आमच्याच गाड्यावर पडतो, आम्हाला बोलतो, चुकीचं लिहितो.
शेतकरी विषयी बेताल वक्तव्य करणाऱ्या आमदार बबनराव लोणीकर यांचा आज मंठा या ठिकाणी जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी संभाजी ब्रिगेडचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब खवणे, वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष सुभाष जाधव, भारतीय कम्युनिस्ट पार्टीचे सुरेश खवणे, प्रहार जनशक्ती पक्षाचे शरद घारे, एम I am पक्षाचे एजाजभाई व इतर सर्व पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व असंख्य शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आर्यव्रत न्यूज प्रतिनिधी गजानन माळकर, मंठा, जिल्हा जालना.
तुम्ही तर सर्व जे काही शेतकरी मायबाप असतील, त्याचबरोबर आमच्या माता भगिनी असतील, यांच्याबद्दल तुम्ही काही जे काही बेताल वक्तव्य केलं, त्या बेताल वक्तव्याचा सर्वप्रथम मी Sambhaji brigade, Vanchit Bahujan Aghadi, M I M, Prahar Janshakti पक्ष, कम्युनिस्ट पक्ष व त्याचबरोबर सर्व समविचारी पक्ष आणि त्याचबरोबर येथे जमलेल्या सर्व शेतकऱ्याच्या वतीनं इथलचे जे काही विद्यमान आमदार आहेत बबनराव लोणीकर यांचा मी जाहीर निषेध करतो. खरं तर यांनी जे काही वक्तव्य केले त्या वक्तव्याचा आपण नीट विचार केला तर त्यांनी जे काही सांगितलेलं आहे किंवा ज्या पद्धतीने त्यांनी माफी मागितलेली आहे आणि माफी मागत असताना जे त्यांनी कारण दिलेले आहे ते कारण खरं तर अहंकाराचं आहे. अहंकाराचं मी यासाठी बोलत आहे की त्यांनी सांगितलेलं आहे की मी जर मला शेतकऱ्याची माफी मागायची असेल तर मी शंभर वेळा माफ माफी मागेल, परंतु मी इथलचे जे काही टवाळखोर मुलं आहेत ते टवाळखोर मुलं ज्या पद्धतीने बोलले त्याचा निषेध करण्यासाठी मी बोललो, परंतु त्यांनी जे शब्द वापरलेले आहेत त्या शब्दाचा जर आपण नीट विचार केला तर त्यांनी काय सांगितलेलं आहे, तुमच्या बापाला पेरणीसाठी पैसे आम्ही देतो, त्याचबरोबर तुमच्या माईचा पगार आम्ही करतो, त्याचबरोबर तुमची माय असेल, तुमची बहीण असेल, तुमची आई असेल किंवा तुमची बायको असेल, यांचा जे काही लाडकी बहीण योजना आहे, त्या योजनेमार्फत आम्ही त्यांना सगळ्या सुखसुविधा किंवा पैसे आम्ही देतो. आणि त्याचबरोबर तुमच्या अंगावरचे जे काही कपडे असतील किंवा तुमच्या पायातली जी काही चप्पल असेल, बूट असेल किंवा तुम्ही तुमच्या हातात जे काही डबडं घेऊन जे मोबाईल आहे त्या सगळ्याची देण आम्ही आहेत. तर आमचा सर्वप्रथम तुम्हाला सवाल आहे की जे तुम्ही सांगितलेलं आहे त्या सर्व योजना किंवा या सर्व गोष्टी तुम्ही नेमकं कुठून देतात? एखाद्या शेतामध्ये काम करून किंवा एखाद्या बराशीवर जाऊन त्या पद्धतीने आलेले पैसे असतील किंवा तुमच्या घरातून किंवा तुमच्या खिशातून अथवा तुमच्या बँकेचं जे अकाउंट आहे त्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर करून तुम्ही या योजनेच्या माध्यमातून आम्हाला पैसे देतात का? हा आमचा तुम्हाला सवाल आहे. कारण की आम्ही तेवढे सुशिक्षित आहेत किंवा आम्ही तेवढे शिक्षित आहेत की आम्हाला सगळं कळतं की ज्या योजना सरकार मार्फत राबवल्या जातात त्या मुख्यतः आमच्या घरातून राबवल्या जातात. एवढं तर आम्ही सुशिक्षित किंवा आम्ही एवढे शिक्षित आहेत. जर तुम्ही तेवढे सुशिक्षित सुशिक्षित असतात तर हे बेताल वक्तव्य तुम्ही शंभर टक्के केलं नसतं. पण सगळ्यात मोठी गोम ही आहे की तुम्हाला तेवढं जर कळत नसेल, सरकारमध्ये बसून आपण विद्यमान आमदार आहोत आणि विद्यमान आमदार असताना ज्या काही योजना राबवल्या जातात त्या योजना सर्वसामान्य शेतकरी ज्यावेळेस शेतामध्ये राब राब राबतो, त्याची बायको, माझी माय, माझी बहीण ज्यावेळेस तिथे राबते आणि राबल्यानंतर ज्या घामातून पैसा मिळतो त्याच पैशामधून या योजना राबवल्या जातात. परंतु इथलच्या आमदाराला जर कळत नसेल तर याच्यापेक्षा मोठं दुर्दैव या मंठा परतूरचं दुसरं कोणतंच असू शकत नाही. आणि